सततच्या पावसामुळे दर्यापुरात झालेल्या नुकसानीची amaravati चे खासदार बळवंत वानखडे यांनी पाहणी करत नुकसानीचा आढावा घेतला. तर ओला दुष्काळ जाहीर करावा आणि तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी वानखेडे यांनी सरकारकडे केली.
आपण पाहत असाल तर गेल्या काही दिवसापासून पीक पेरणीपासून तर आज तागायत जिल्ह्यात सतत पाऊस आहे आणि त्या पावसामुळे काही ठिकाणची शेती उगवली, काही ठिकाणची उगवली नाही. पण जी शेती उगवली त्यासाठी शेतकऱ्यांना त्याला वाचवण्याचा अनेक प्रकारे प्रयत्न केला. मग खत असतील, बी बियाणं हे खत असेल किंवा फवारे असतील, हे सगळी कास्तकारी करून शेतकरी तयार आहे. पण गेल्या काही 2-3 दिवसापासून सातत्यानं पाऊस असल्यामुळे ती पिकं पूर्ण पाण्याखाली आहेत आणि ती पाण्याखाली पिकं असल्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांना शाश्वती नाही किंवा हे नाही की ते पूर्ण पिकं नष्ट होतील. म्हणून शासनानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. त्यांना विशेष पॅकेज असेल, पीक विमा असेल, हे जाहीर करून त्यांच्या पाठीशी शेतकऱ्यांना राहावं या निमित्ताने मी मागणी करणार आहोत.